देशात महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढत असताना आजही महिला कुठल्याही शहरात सुरक्षित नसल्याचे दिसून येते. सिनेसृष्टीत वावरणाऱ्या नावाजलेल्या अभिनेत्रींना सुद्धा बरेचदा अशा प्रकारांना सामोरं जावं लागतं. अभिनेत्री प्रिया बापटने तिच्याबरोबर घडलेल्या अशाच एका गंभीर प्रकाराबद्दल सांगितलं आहे. अभिनेत्री प्रिया बापटने मराठी नाटक, मालिका, चित्रपट तसेच वेबसिरीजच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. केवळ मराठीच नव्हे तर हिंदी प्रेक्षकांचे देखील तिने भरभरून मनोरंजन केलं आहे. आजवर तिने अनेक चित्रपट व वेबसिरीजच्या माध्यमातून सशक्त भूमिका साकारल्या आहेत. पण तिच्या आयुष्यात एक भयंकर घटना घडली होती, ज्याबद्दल तिने हाउटरफ्लायला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं आहे. हा भयानक अनुभव सांगताना प्रियाने असं म्हटलं आहे की, मी शूट संपवून घरी येत होते. माझ्या हातात पिशव्या होत्या आणि मी फोनवर माझ्या एका मित्राबरोबर बोलत चालत होते. माझ्या कानाला फोन आणि हातात काही पिशव्या घेऊन जात होते. तेवढ्यात एक माणूस समोरून आला. त्याने माझे स्तन पकडले आणि तो पळून गेला. तेव्हा मला माझ्याबरोबर काय घडलं हे समजायला मला 3 सेकंद लागले. तेव्हा मी फक्त तिथे स्तब्ध उभी होते. मला कळतच नव्हतं की नेमकं काय घडलं आहे. मी मागे वळून पाहिलं तर तो तिथे नव्हता. तो पळून गेला होता. अवघ्या काही क्षणात तो तिथून गायब झाला होता. यापुढे तिने असं म्हटलं आहे की, मी घरी गेले. दुर्दैवाने आई घरी नव्हती, बाबा होते. मला कळत नव्हतं की जे घडलं ते बाबांना कसं सांगू. मी सारखी रडत होते. तेव्हा माझ्या बाबांनी विचारलं की काय झालं. मी त्यांना घडलेला प्रकार सांगितला. मी माझ्या बाबांकडे बघितलं तर त्या क्षणी ते खूप असह्य वाटत होते. जे घडलं त्याचं त्यांना वाईट वाटत होतं आणि काय करावं हे त्यांना कळत नव्हतं. तेव्हापासून आजवर जर मला कुणाची नजरही वाईट असल्याचं जाणवलं की मला वाटतं ती व्यक्ती येऊन मला स्पर्श करेल, त्याआधी मी जाऊन त्याला पकडावं आणि मारावं. तेव्हाचा राग माझ्यात अजूनही आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.